नमस्कार, मी प्रवीण डुबल, मी मनीषा ॲग्रो कंपनी सायन्स सोलापूर. तर या कंपनीकडून मी आपल्याकडे पीक प्रात्यक्षिक पाहणी कार्यक्रम यासाठी आलेलो आहे. तरी तुम्ही आम्हाला आमच्या जे काही मनीषा ॲग्रो कंपनी सायन्सचे जे काही तुम्ही औषध वापरले त्या औषधाबद्दल तुम्ही कोणकोणती औषधे वापरली आणि त्याचा जो काही तुम्हाला रिझल्ट आला तो ते तुम्ही आम्हाला सांगा. पण सर्वप्रथम तुम्ही आम्हाला तुमची ओळख सांगा.
नमस्कार, मी महेश महादेव शेळके, कोन्नेरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
मला तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
99754 413044 mobile number.
हां, तर ही तुमची जी ही लावलेली आहे ही बाग, तर ते साधारण किती एकर आहे?
2 एकर आहे.
तुमची व्हरायटी कुठली आहे?
माणिक चमन.
माणिक चमन. हे तुम्ही म्हणजे एक्सपोर्ट करणार आहे का हे करणार आहे?
बेदाना, बेदाना.
हे तुम्ही बेदाना करणार आहे.
हां,
तर तुम्ही आमचे जे मनीषा ॲग्रो कंपनीचे कोणकोणते प्रोडक्ट ते तुम्ही वापरलेले आहेत?
तुमचे मनीष ॲग्रोचं सावकार हे 12व्या दिवशी घड जिरोणी म्हणून वापरले.
हे 12 दिवशी वापरले, तर तुम्हाला त्याचा रिझल्ट काय आला?
हां, रिझल्ट म्हणजे 10व्या दिवशी 11व्या दिवशी घड कमकुवत दिसत होतं, म्हणून ती सावकार पहिल्यांदाच वापरले 0.25नं.
बरं,
0.25नं वापरल्यावर दुसऱ्या दिवशीच घड बाहेर दिसायला लागलं.
म्हणजे तुम्हाला लगेच रिझल्ट टॉपमध्ये आला.
त्याचा रिझल्ट टॉपमध्ये आला. हां,
मग तुम्ही काही इतर कोणते प्रोडक्ट तुम्ही वापरलेत का मनीषा ॲग्रोचे?
मनीषा नाही, पहिल्यांदाच वापरले.
हे तुम्ही पहिल्यांदाच वापरले सावकार, म्हणजे तुम्ही याचा रिझल्ट तुम्हाला टॉप आलेला आहे.
हां, सावकार पहिल्यांदा वापरले, टॉप आलाय,
तर मग तुम्ही आमच्या या मनीषा ॲग्रोचं म्हणजे जे तुम्ही सावकार वापरले तर त्या प्रोडक्टबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे.
हां, फक्त तुम्ही इतर शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू इच्छिता?
इतर शेतकऱ्यांना सावकार हे प्रोडक्ट मस्त आहे, त्यामुळं घड जिरोणी म्हणून ती सर्वांनी वापरावे.
म्हणजे तुम्ही आजूबाजूच्या शेतकऱ्यांना आपल्या मनीषा ॲग्रो कंपनी सावकार तुम्ही वापरायला तुम्ही सांगणार, त्याचा रिझल्ट तुम्ही बेस्ट आहे म्हणून सांगू शकता.
सांगणार की एक नंबर. ओके, धन्यवाद.
हो हो, धन्यवाद.